विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन रचना शिकणार आहोत. To construct a regular heptagon with one of its side is given. जर पंचकोनाची एक बाजू दिली असेल, एका बाजूची लांबी दिली असेल सप्तकोनाची, तर सप्तकोन आपल्याला काढायचा आहे. हेप्टॅगॉन म्हणजे सप्तकोन. आपण मागच्या रचनेमध्ये पंचकोन कसा काढायचा, पेंटॅगॉन, ते आपण शिकलो आहोत. या रचनेमध्ये आपण एक प्रश्न घेतलेला आहे की 5 सेमी बाजू असणारा नियमित सप्तकोन काढा. तर सप्तकोन म्हणजे याला 7 बाजू आहेत, 7 कोन आहेत. आता या सप्तकोनाची बाजूची लांबी दिली आपल्याला 5 सेंटीमीटर, म्हणून आपण सर्वात आधी 5 सेंटीमीटर लांबीचा एक रेषाखंड AB काढायचा आहे. त्यानंतर या रेषाखंडाला दुभागायचं आहे आणि दुभागण्याची कृती तुम्हाला माहिती आहे. अशा प्रकारे दोन्ही निमिष जास्त अंतर घेतलं आणि रेषाखंडाच्या दोन्ही बाजूला अशा प्रकारे कंस केले. टू बायसेक्ट सेगमेंट त्याची जी कृती आहे ती आपण या ठिकाणी केली आणि रेषाखंड AB ला हा आपण एक लंब दुभाजक काढलेला आहे. लंब दुभाजकाची कृती या ठिकाणी आपण केली. हा इथे लंब, याला आपण नाव दिलं, या बिंदूला M नाव दिलं. आता बिंदू M centre घेऊन आपण एक अर्धवर्तुळ काढायचा आहे. इथे आपल्याला असं मिळेल अशा प्रकारे. आता या बिंदूला आपण नाव दिलं, समजा याला 4 नाव देऊया बिंदूला. कंपास रोख ए बिंदू पासून बी बिंदू पर्यंत घ्यायचा आहे आणि या कंसाला लंब दुभाजकाला छेदणारा एक कंस आपण काढला, त्याला आपण नाव दिलं 6. या बिंदूला 6 असं नाव दिलं, 0.6 आणि 0.4. आता हा एक सेगमेंट तयार झाला 4 आणि 6. आता हा रेषाखंड समजून त्याला दुभाजक काढायचा, लंब दुभाजक. मग तीच कृती या ठिकाणी करायची आहे, रेषाखंडाला लंब दुभाजक काढणे. इकडे कंस घेतला, इकडे कंस घेतला, ड्रॉ परपेंडिक्युलर बायसेक्टर हा आपल्याला काढायचा आहे. आता हा परपेंडिक्युलर बायसेक्टर आपल्याला मिळाला. याला या बिंदूला आपण नाव दिलं आपण 5. आता या परपेंडिक्युलर बायसेक्टर मुळे या रेषाखंड 4 आणि 6 चे दोन समान भाग झाले. आता हे जे अंतर आहे 4 5 किंवा 5 6 तेवढंच अंतर घेऊन इकडे एक बिंदू घेतला आपण, त्याला नाव दिलं 7 आणि हा 8. आता बिंदू 7 आणि बिंदू ए हे जोडायचे आहेत, A7 म्हणून आपण त्याला अशा प्रकारे A7 हे आपण जोडले. आता या कंपासमध्ये A7 एवढं अंतर घेऊन आपल्याला एक वर्तुळ काढायचं आहे, म्हणजे A7 त्रिज्येचं आपल्याला काय घ्यायचं आहे, एक वर्तुळ घ्यायचं आहे अशा प्रकारे.
हे आपल्याला वर्तुळ मिळालं. आता या वर्तुळावरती आपल्याला पंचकोन काढायचा आहे. हे वर्तुळ मिळालं, त्रिज्या आपण A7 घेतलेली. आता पुढची रचना अतिशय सोपी की हे जे अंतर आहे AB चं किती घेतलं आपण ते 5 सेंटीमीटर, ते अंतर कंपासमध्ये घेऊन या वर्तुळाच्या परिघावर अशा प्रकारे कंस आपल्याला करायचे आहे. अशा प्रकारे, आणि हे कंस जोडले तर तुम्हाला सप्तकोन मिळणार आहे. 1 2, ही तिसरी बाजू, ही चौथी, ही पाचवी, ही सहावी आणि ही सातवी. अशा प्रकारे 1 2 3 4 5 6 7, 7 बाजू आणि नियमित रेग्युलर हेप्टागॉन सप्तकोणाच्या 7 बाजू आपल्याला मिळाला. आणि अशा प्रकारे आपण 5 सेमी बाजू असणारा सप्तकोन या ठिकाणी काढलेला आहे. अशा प्रकारे अतिशय सोपी अशी रचना ही सप्तकोन काढण्याची आहे. बघा, सगळ्या बाजूंची लांबी आपल्याला समान मिळालेली आहे. सप्तकोन काढण्याची कृती तुम्हाला समजली असेल. जर समजली नाही तर पुन्हा एकदा व्हिडिओ ऑन चालू करा आणि ही प्रत्येक रचना समजून घ्या आणि त्यानुसार कृती करा. तुम्हाला पंचकोन सप्तकोन काढणं सहज साध्य होईल. धन्यवाद. जय हिंद.